या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या अनेक योजना ह्या केंद्र सरकारशी संबंधित आहे त्यामुळे केंद्र सरकारकडनं निधी या ठिकाणी आल्याशिवाय आपल्याला राज्य सरकारची मॅचिंग ग्रँट टाकता येत नाही त्यामुळे आता केंद्र सरकारचा काही बाबतीमध्ये निधी आलेला आहे सूक्ष्म सिंचन योजना आहे त्याच्यानंतर विमाची योजना आहे त्याच्यानंतर जे काही अनुदानाच्या योजना जेवढ्या आहेत तेवढ्या डीबीटीवर आपण ज्या देणार आहोत त्यामध्ये आपण त्यांचे पैसे आता आलेले मार्च एंड नंतर सगळे पैसे आपले या ठिकाणी शेतकऱ्याचे जातील मग जे मार्च एंड पर्यंत सगळेच पैसे आपण त्याला द्यायचा प्रयत्न करतो आहोत त्या संदर्भात पॉझिटिव्ह आहे पैसे देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि आमचं हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी करणं हा भाग आमच्या जरी येत नसला तरी पण शेतकऱ्यांना सदृढ करणं त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं यासाठी कृषी उद्योग या ठिकाणी कृषी विभाग या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि शासन त्यासाठी प्रयत्नशील आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही चुका झाल्या आमच्याकडनं किंवा ज्या मागच्या काळात चुका झाल्या थोड्याफार त्या सुधारण्यासाठी सरकार आता प्रयत्न करत आहे नवीन योजना या ठिकाणी आणून त्यातआधी शेतकरी सक्षम कसा होईल त्या दृष्टीकोनातून सरकारचे प्रयत्न सुरू होत आहे त्यामुळे मला असं वाटतं की हे ज्या थोड्याफार कमतरता दिसलेत ते पुढच्या काळात यांना दिसणार नाही दोन्ही नैसर्गिक आपत्तीमध्ये जो मागच्या काळात नुकसान झालं त्याचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाहीत ते केव्हा पैसे देणार आता एकतीस मार्च आता जवळच आलेला आहे शेतकऱ्यांना पैसे भरायचे बँकेचे पैसे आणणार कुठून आमच्या इकडे तर धान खरेदी केली चार महिने झाले त्याचे पैसेच दिले नाहीत धान खरेदीचे तूर खरेदीचा एक वेगळा विषय आहे इम्पोर्ट वगैरे जे आपण इम्पोर्ट करतो जसं शेतकऱ्याचा माल निघाला सोयाबीन इम्पोर्ट केली कांदा इम्पोर्ट केला तुमचा तूर इम्पोर्ट केली धान इम्पोर्ट केला व आपल्या राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला जास्त भाव मिळाला पाहिजे त्याचं धोरण नेमकं काय तुम्ही सांगितलं की आम्ही जो काही समर्थन मूल्य असेल त्याच्यापेक्षा कमी दरात असेल तर आम्ही त्याला भावांतर योजनेच्या माध्यमातून कव्हर करू कुठं केले भावांतर योजना कुठे दिले शेतकऱ्यांना पैसे त्याच उत्तर आम्हाला पाहिजे आणि म्हणून ते आपण सगळं उत्तर या ठिकाणी द्यावं आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला समर्थन मूल्य त्याला मिळालं पाहिजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बद्दल तुम्ही बोलायला तयार नाही सरसकट कर कर्जमाफी आपण करणार आहे का परवा काल अर्थमंत्री सांगत होते की आम्ही आता माहिती मागवली तुमचं सरकार होतं अडीच वर्षाच्या पहिले तुम्हाला आता माहिती काय मागवायची गरज आहे तुम्हीच घोषणा केली होती की आमचं सरकार आलं आता पुन्हा आम्ही शेतकरी कर्जमाफ करू आमच्यातलेच मागच्या सरकारमधले हेच अर्थमंत्री होते पहिल्याच कॅबिनेटमध्ये कर्जमाफी घोषणा झाली होती हेच अर्थमंत्री होते आता तिकडे गेल्यानंतर भाषा बदलली अजितदादानी आता कशाची माहिती घेता का नाही घे त्याला शेतकऱ्यांच्या सरसकट कर्ज माफ आमच्या या सगळ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आता माहिती घ्यायची वेळ कुठे तुमचं सरकार होतं ना मागचं अडीच वर्षाचं आहे इकडचे तिकडे गेले इकडचे इकडे आलेत खरं एवढाच आहे बाकी काय माणसं माणसं तीच आहेत बदललं काय फक्त मुख्यमंत्रीच बदललेत ना बाकी तर सगळे तेच आहेत मग माहिती कशाची घेताय तुम्ही लोक शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुम्हाला पाहिजे त्यावेळेस कर्ज माफी करणार कांद्याचं अनुदान आपण दिलं नाही अजूनपर्यंत आपण त्याच भागातले आणि शेतकऱ्यांना कर्ज देण्याच्या बाबतची सुद्धा भूमिका तुमची आहे तुम्ही काय मागता त्याला आता तर तुम्ही मागच्या वेळेस मुख्यमंत्री मोदयांनी जाहीर केलं की त्याला आता सगळ्या बँकेचं त्याला काय म्हणते त्याचं सिबिल हे सिबिलच लागणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पण बँका ऐकायला तयार नाही शेतकऱ्यांचं मुख्या गायीसारखी अवस्था आहे आपण गो धन वाचवायला निघालो पण शेतकरी पण वाचवलं पाहिजे गोधन पण वाचवलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बाजूने हे दिसलं पण वास्तवीला जमीन मध्ये ते नाहीये ना ते सिबिल मागितल्याशिवाय कर्जच देत नाही आणि म्हणून आम्हाला तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या प्रस्तावामध्ये अध्यक्ष महाराज आमचे उत्तर आम काही याच्यामध्ये आले नाही आहेत याच्या वन मंत्री राहिले नाहीत हे गेलेत म्हणजे मी तुम्हाला मग विभाग सांगितलंय त्याच्या जा उत्तरच आले नाही आणि म्हणून आपण हे सगळे आयुध बोथड करू नका असं मी मान्य अध्यक्षांना त्या दिवशी पासून सांगतो पहिल्या दिवशी पासून सुधीर भाऊचे तेच म्हणणं आहे अखरी कामकाजाच्या पद्धती ठरलेल्या आहेत आपल्या आपण आता किती रात्रभर बसवा आम्ही पहाटेपर्यंत पण बसलेलो आहोत मुद्दा तो नाहीये आम्ही किती वेळ बसलो पण त्याला उत्तर आपल्याला जनतेला आम्ही काय घेऊन चाललो या बजेट अधिवेशनामध्ये ते आम्हाला जनतेला सांगावं लागेल अध्यक्ष महाराज शेत शेतपाधनाबद्दलचं चांगलं मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काल त्या आशिष जयस्वालांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली आणि आम्ही करतोय आणि चालू करतोय पण त्याला पैशाचं प्रयोजन काय राहणार आहे हार हालत करा अध्यक्ष महाराज तुम्ही मुंबईवाले ठीक आहात तिथ तर शेतामध्ये आम्हाला जायला रस्ता नाहीये फसतो आम्ही तिथं फार भयानक अवस्था आहे आम्ही तिथं जनवरापेक्षा बदतर हालत आमची शेतकऱ्यांची आहे तिथून आणि म्हणून पांढर रस्त्याची घोषणा आपण केली त्याच मंत्री त्याच उत्तर आपल्याला द्यायला इथं नाही आणि म्हणून मी आपल्याला जे काही मुद्दे आता जे मंत्री आहेत पण मी वेदना आपल्या याच्यासाठी मांडल्या की हे राहील इतिहासात <coughs> नोंद याची की आपल्याला या अधिवेशनामध्ये हे बजेट अधिवेशन तर मी तुम्हाला सांगतो आम्ही पण एवढे वर्ष पाहतोय इतकं अशा पद्धतीचं नाही झालं सगळं हवाई झालेलं आहे त्याच्यामुळे पुढच्या काळात असं होता कामा नये याची नोंद घ्यावी आता जेवढे मंत्री आहेत त्यांनी उत्तर द्याव जे मी सातत्यानं बोलतोय त्याला आपण दुर्लक्षच करत अध्यक्ष महाराज हे जवळपास दोन प्रस्ताव आपण या ठिकाणी एकत्रित करून विषय मांडलेले आहे अध्यक्ष महाराज याच्यामध्ये याच्यामध्ये ग्रामीण विकास मनरेगा रोजगारमी आपला जे आहे तो आ, दुसरा अजून अध्यक्ष महोदय याच्यामध्ये पर्यावरणाचा एक इश्यू होता फॉरेजचा होता असे अजून पाच सहा विभाग याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळून आपल्याला न्याय देता आला असतं असं मला वाटतं आणि म्हणून पुढच्या काळात अशी चुकी होऊ नये जसं मगाशी सुधीर भाऊनी सूचना केली तुम्हालाच मला कोर्ट करावा लागतो सुधीर भाऊ वारंवार तर ते तसं होता नाही याची नोंद पहिले एकदा घेतली पाहिजे अध्यक्ष महाराज या ठिकाणी मी आमच्या लाडक्या बहिणीपासूनच सुरू करतो अध्यक्ष महाराज आमच्या दोघी भगिनी या ठिकाणी आहेत अध्यक्ष महाराज आपण पंधराशे रुपये दिलेत आर्थिक क्रांती झाली आपलं म्हणणं आहे तर ठीक आहे आर्थिक क्रांती झाली असेल तुम्ही महागाई वाढवली महागाईबद्दलच लाडक्या बहिणी तुम्ही काही बोलत नाही तुम्ही दीड हजार दिलेत आणि पाच हजाराची महागाई वाढवली त्याच्यावर चर्चा करायचंच नाही महागाईवर ब्रेक लावण्यासाठी आम्ही काय करतोय त्याच्यावरची सुद्धा या ठिकाणी एक रहा ही व्यवस्था व्हावी आणि हा तुमचा विषय नाही अर्थमंत्र्यांचा आहे दुसरं अंगणवाडीमध्ये मी एक प्रश्न उपस्थित केला होता की निकृष्ट दर्जाचं त्याच्यामध्ये पाल निघतं उंदीर निघतं ते लहानपुर खात नाही अशा पद्धतीचं चित्र आपण अंगणवाडीमध्ये पाहतोय त्याच्यावर अनेकदा या विधानसभेत चर्चा झाली पण आपण लोक त्याच्यामधला सुधारच करत नाही तो तो एक प्रश्नाचं उत्तर मला आपण दिलं पाहिजे बाकी तुम्हाला अजून खूप विचारायचे प्रश्न होते पण मला आता त्याच्यावर विचारायचं नाही पण त्याचं एक उत्तर मला या ठिकाणी पाहिजे सौरउर्जाच आपण सांगितलं आपल्याला माहिती असेल की आपण सहा सहा महिन्यापासून एक एक वर्षापासून शेतकऱ्यांनी आपल्या सोलर पंपाचे पैसे भरलेले आहेत आणि त्याला अजूनपर्यंत आपण ते पंप लावून दिलेले नाही ला तुमच्या कंपन्या काम करत नाही आणि शेतकऱ्यांनी पिकं लावली त्यांनी पिकं लावल्यामुळे मग त्यांनी लाईनवरून आकोडा घेऊन आपलं लाईन देण्याचा घेण्याचा प्रयत्न केला त्यांचं पीक तसंही मरत आहे त्यांच्यावर उलटा दंड होत आहे आपण सौरऊर्जा योजनेमध्ये जी काही अट मांडली कि बाबा अडीच एकर जागा असेल तर तुम्हाला इतक्याच पंपा लागेल तीन, तीन एच पी वर असेल तर ते अशी जी अट आहे ती अट शिथील केली पाहिजे कारण की आपला अडीच इंचीचा जो पंप असतो तो, तो पाणीच काढत नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जो त्याला अतिरिक्त पैसा खर्च करावा लागतो ते शेतकऱ्याची ऐपत नाही पहिलेच शेतकरी आर्थिक कमजोर आहेत आणि म्हणून आपण ती अट लावलेली आहे ती अट आपण शिथिल कराल काय म्हणजे शेतकऱ्यांसाठी योजना आपण राबवत आहेत तर त्या त्याच्यामध्ये ती अट आहे महत्वाची आणि या अडीच इंचेच्या पंपानं पाणी जोडलं जात नाही आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा होत नाही आणि पर्याय न मग तो पुन्हा विद्युतवर जातो आणि मग आकोडा टाकतो आणि तिथंच मग अजून पुन्हा त्याला अडचणीत यावं लागतं आपण सांगितलं की दाऊसला आमचे मुख्यमंत्री महोदय गेलेत मागचे पण मुख्यमंत्री गेलेत मी मागणी अशी केलेली आहे की आपण एक श्वेत पत्रिका याच्यातली जाहीर करा खरंच किती उद्योग आपण आणलात किती उद्योग इम्प्लिमेंट झाले पैशाचे आकडे आपण सांगतो आम्हाला इतके पैसे आणलेत इम्प्लिमेंटच नाही ना महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बेरोजगारी आहे तरुण वनवन फिरतात हाताला काम नाही आहे त्याच्यामुळे आपण एक श्वेतपत्रिका जाहीर करा की नेमकं या दाऊसमध्ये जाऊन राज्याच्या जनतेचा पैसा खर्च करून आपण दाऊसला गेलात आणि तिथून किती इन्व्हेस्टमेंट आणलं किती इम्प्लिमेंट झालं आणि त्याचा फायदा किती झाला किती रोजगार निर्मित झाले त्याचे एक पत्रिका आपण जाहीर करा निसता आकडे सांगू नका तुम्ही या ग्रामीण भागातून येतात त्या ता ताई ता तुमच्या कॅबिनेट पण त्या आपले मंत्री कृषी मंत्री सगळे आपण ग्रामीण भागातलेच लोक नेमकं आज ग्रामीण भागामध्ये रोजगाराची परिस्थिती काय निर्माण झालेली आहे लोंडेचे लोंडे, लोंडे शहरात येतात मुंबईला राहायला जागा नाही कुठेही आपल्या नाल्या काठावर झोपतात अशी परिस्थिती आहे आयुष्य किड्या माकुड्यासारखे जगतात आहेत तरुण पिढी आणि म्हणून आपण जे दाऊदचा वारंवार उल्लेख करताय तो बिलकुल तुम्ही गेला असाल तिथून उद्योग आणले आहेत तुम्ही जो उद्योग आणले त्याचं म्हणजे मागच्या मुख्यमंत्री आणि आताच्या मुख्यमंत्र्यांची इम्प्लिमेंटेशन किती झालं त्याची एक स्वेत पत्रिका आपण जाहीर केली पाहिजे ही मागणी माझी आहे ती आपण केली पाहिजे दुसरं महत्वाचं आपण आरोग्याचं सांगितलं आज खरं तर तुमचा जो टेक्निशियन नाहीत हॉस्पिटल्समध्ये नर्स स्टॉप त्यांचा तो प्रॉब्लेम आहे डॉक्टर आहेत तर ते काय करतात ते तुम्हाला माहिती आहे हॉस्पिटलच्या इमारती आता आमच्या इथं शंभरकॉटचं हॉस्पिटल आहे ते गेले तीन वर्षापासून बनत आहे त्याच कारण काय याला आम्ही हुडको मधून घेतलं सुदूर भाऊ बजेटमध्ये आपल्याला माहित होतं काय अडचण येणार हुडको आपल्याला पैसे देत मागच्या याच्या काळामध्ये मा अशी परिस्थिती झाली की ते हुडकोचे पैसे आले वापस गेले पण ते दिले गेले नाही कारण की यांच्या आरोग्य विभागाकडून मग बांधकामाकडे येतं ते डायरेक्ट बांधकामाकडे येत नाही ते यांच्या विभागाच्या माध्यमातून येतं आरोग्य विभागामध्ये काय झालं तर आपल्याला माहिती आहे मी माझा सवाल आहे की त्याला ते, ते पैसे तो उपन आपण उपलब्ध करून दिले पाहिजे साकोलीला शंभर कॉटचं हॉस्पिटल चालू आहे त्याला गेले दोन तीन वर्षापासून पैसे पण दिले नाहीत आणि कॉन्ट्रॅक्टरनी काम बंद केलं अशी परिस्थिती आहे या ठिकाणी आमचा एक प्रश्न असा होता की एकशे आठ रुग्णवाहिका खरेदीमध्ये झालेला गैरव्यवहार त्या काय झाल्या त्याला कुठे आहेत रुग्णवाहिका ते सफाईचं आपण एक काढलं होतं सहाशे अडोतीस कोटी रुपयाचं त्याचं कंत्राट आपण तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयाचं कंत्राट पुण्यातील एका साफसफाई केंद्राला याला दिला होता त्याचं काय झालं ते सगळे प्रश्न आम्ही विचारले तुम्ही योजना सांगितलात जे काही आपल्याला अधिकाऱ्यांनी आणि किंवा आपल्याला माहिती मिळाली असेल त्याच्या आधारावर पण जे प्रश्न आम्ही उपस्थित केले त्याचं उत्तरच दिलं नाही असं नाही होणार ना त्याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल आणि राहिलं फोकर्डे साहेब आपल्या कृषी विभागामध्ये आपण खतामध्ये जे लिंकिंगचं जे जे लूट चाललेली आहे शेतकऱ्यांची त्याला आपण थांबवायलाच अपेशी ठरलेलं आपल्याला यश आले नाही त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं सातत्यानं लूट या खत लिंकिंग मध्ये केलं जाते त्याला आपण केलं नाही